हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मजेत ना? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण एकदम वेगळी आणि युनिक रेसिपी बघणार आहोत. एकदम हेल्दी अशी ही रेसिपी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, हे गहू आहेत आणि हे मी दिवसभर पाण्यामध्ये भिजत घालून रात्री पाणी निथळून एका कापडामध्ये मोड आणण्यासाठी बांधून ठेवलेले होते. आपण मटकीला मुगाला जसे मोड आणतो ना तशाच प्रकारे हे मोड आणलेले आहेत आणि आता आपण त्याची उसळ बनवणार आहोत. खूप हेल्दी आहे ही उसळ आणि तुम्ही कधीही खाल्ली नसेल पण खूप छान आणि टेस्टी आणि हेल्दी रेसिपी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आता आपण हे 2-3 वेळाला धुवून घ्यायचे आहेत आणि कुकरमध्ये याच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, 1.5 ग्लास पाणी घातलं मी आणि थोडंसं मीठ घालून 3 ते 4 शिट्ट्या आणून घ्यायच्या आणि नंतर आपण याची फोडणी करून घेणार आहोत. तर हे बघा, चांगले शिजलेत आपले गहू आणि पाणी काढून फक्त आपल्याला गहूच वापरायचे आहेत आणि ते पाणी आपण दुसरी कशाची आमटी केली तर त्यामध्ये त्याचा वापर करू शकता किंवा भाकरी बनवण्यासाठी टाकून देऊ नये, ते पाणी खूप हेल्दी आहे म्हणून. आणि चला आता आपण फोडणी करून घेऊया. तर लोखंडी कढईमध्ये मी 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं आहे आता मस्त. त्यामध्ये 1 चमचा आपण मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मस्त तडतडली की मग आपण त्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं. मटकीची उसळ बनवतो ना आपण, त्याच प्रकारे ही उसळ आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल याची मला खात्री आहे. हे बघा, जिरंसुद्धा मी टाकलेलं आहे. जिरं चांगलं तडतडलं की मग कढीपत्ता, आलं लसणाची पेस्ट घालायची आणि चांगलं परतून घ्यायचं. आणि आता आपण एक कांदा बारीक चिरून घ्यायचा आणि तो घालायचा आहे. आणि कांदा आपला चांगला गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे.
खूप साधी सोपी रेसिपी आहे, पण खूपच हेल्दी आहे. मुलांना नक्की करून तुम्ही खाऊ घालू शकता. हे बघा, एक छोटा चमचा हळद घालायची आणि हा कांदा लसूण मसाला आहे घरचा, तो 2 चमचे मी घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि आता एक टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला होता, तो आता त्यामध्ये घालून चांगला परतून घ्यायचा. अगदी 10 मिनिटात ही रेसिपी रेडी होते आणि तुम्हाला दुसऱ्या भाजीची काळजी करण्याची सुद्धा गरज नाही. एखाद्या वेळेस कधी कधी भाजी नसते आपल्या घरामध्ये, ऐन टायमाला काय करावं, त्यामुळे ही आधीच जर तुम्ही मोड आणून फ्रीजमध्ये ठेवले तर पटकन ही उसळ तुम्ही करू शकता. हे बघा, फोडणी आपली चांगली तयार झालेली आहे. आता आपण त्यामध्ये हे मोड आलेले गहू घालून पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. लोखंडी कढईमध्ये केलं आहे आपण, त्यामुळे याची पौष्टिकता अजूनच वाढलेली आहे. आता हे चांगलं परतून घेतलं की मग आपण त्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा. 3 ते 4 चमचे आपण शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. तुम्ही वाटण करून सुद्धा घालू शकता यामध्ये. आणि आता पुन्हा एकदा चांगलं परतून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ टाकून एकदा 10 ते 12 मिनिटासाठी कमी गॅसवर चांगलं वाफ काढून घ्यायची आणि मग आपली तयार होईल मोड आलेल्या गव्हाची उसळ. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मी केलेली गव्हाची उसळ तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका कशी वाटली उसळ ते. आणि अशाच रेसिपी छान छान मी बनवून तुम्हाला दाखवीत जाईल आणि त्या तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनेलला प्लीज सपोर्ट करायला विसरू नका. आजची रेसिपी कशी वाटली तेही कमेंट करून नक्की सांगा आणि thank you recipe पूर्ण बघितल्याबद्दल.